नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 80 नंतरचे आयुष्य, 5 कठोर पण सत्य वास्तव. चला तर मग बघूया. 80च्या पुढे जाताना एक हळूहळू पण खोलवर जाणारा बदल सुरू होतो. या बदलाबद्दल फार कोणी बोलत नाही. तो फक्त वाढदिवस, केस पांढरे होणे किंवा सकाळी उशिरा उठणं इतकंच नाही, तर तो बदल खूप आत खोलवर घडतो. हे वय म्हणजे शहाणपण असतं, पण त्याचबरोबर गमावलेलं बरंच काही. मन शांत असतं, पण एकटेही वाटतं. आणि जर आपण त्या बदलासाठी आतून तयार नसतो, तर हे बदल आपल्याला गाठतात आणि आपण स्वतःलाच विचारतो, कोणीतरी मला याबद्दल आधी का नाही सांगितलं? म्हणूनच आज आपण पाहणार आहोत 80 नंतरच्या आयुष्यात येणाऱ्या 5 कठोर वास्तव गोष्टी. या गोष्टी सांगणं कोणालाही घाबरणं किंवा निराश करणं हा हेतू नाही. उलट यामुळे तुम्हाला स्पष्टता मिळेल आणि हीच स्पष्टता तुम्हाला त्याच परिस्थितींना सामोरं जाण्याचं बळ देईल. नंबर 1, आज आपण बोलणार आहोत नातेसंबंध कसे हळूहळू विरून जातात, शरीराची ऊर्जा पूर्वीसारखी का राहत नाही, गरजा वाढत जातात पण समजून घेणारे कमी होतात, समाज कसा हळूहळू दुर्लक्ष करायला लागतो आणि एक विशेष प्रकारचं एकटेपण जे पश्चातापाच्या सावलीत वाढतं. हो, हे ऐकायला कठीण आहे, पण या गोष्टी मागे एक मोठा अर्थ आहे. स्वीकार, धैर्य आणि शेवटचं आयुष्य आपल्या पद्धतीने जगण्याची संधी. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात पहिलं वास्तव, नात्याचं विरघळणं. 80 नंतर पहिला धक्का शारीरिक नसतो, तो नात्यामधून येतो. जे लोक तुमचं जग होतं ते हळूहळू दूर जाऊ लागतात, कोणतीही सूचना न देता. बरेच मित्र गेलेले असतात आणि जग सोडलेले असते. शेजारी गाव सोडून जातात, भावंडे फोनवर कमी बोलतात आणि काही जीवलग असेही असतात जे दर आठवड्याला बोलायचे पण आता महिन्याला एकदाच संपर्क करतात. ही गोष्ट वैयक्तिक नाही आहे, ही फक्त वेळ असते, पण जिवंत असलेल्या माणसाला ही वेळ देखील सल देऊ लागते. एक दिवस तुम्ही उठता आणि लक्षात येतं, मोबाईलवर पूर्वीसारखे कॉल नाहीत, कुठे जायचं निमंत्रण नाही, कुटुंबियाला भेटतात पण घाईत, मन कुठेतरी दुसरीकडे असतं. कोणी प्रेम करत नाही असं नाही, पण तेही आपल्या संघर्षात गाठलेले असतात. ही शांतता एकटे करते. आणि हो, ही गोष्ट कोणी आपल्याला 70पर्यंत सांगत नाही, कारण तिथपर्यंत अजून सगळं बऱ्यापैकी असतं. पण 80च्या आसपास हे हळूहळू बदल जाणवायला लागतो. मी गजानन काकाबद्दल सांगते. 84 वर्षाची गृहस्थ आहे. दररोज सकाळी एक कॉफी शॉपमध्ये जात. स्टाफ त्यांना ओळखायचा, त्यांची ऑर्डरही लक्षात ठेवायचा. मित्र दररोज भेटायला यायची, काही न ठरवता. हळूहळू ते मित्र यायचे बंद झाले. कोणी आजारी पडले, कोणी गेले, कोणी ड्रायव्हिंग थांबवलं. एक दिवस गजानन काका म्हणाले, डॉक्टर मिनल, खूप विचित्र वाटतं. पूर्वी जिथे सगळे नावाने हाक मारायचे, तिथे आता मी कोपऱ्यात बसलेला एक अनोळखी माणूस वाटतो. हीच ती एकटेपणाची भावना. ती नेहमी अश्रूमधून व्यक्त होत नाही. कधी ती फक्त जेवणानंतरची लांब शांतता असते, कधी ती फार शांत चालताना दिसते, कधी फक्त एक छोटा हुंदका जो कोणीच ऐकत नाही. पण या वेदना समजल्या की त्यावर काहीतरी करता येतं. हो, काही दारं बंद झाली, पण अजून काही दारं उघडू शकतात आणि हेच पुढे आपण पाहणार आहोत. मी एक गोष्ट आवर्जून सांगते, नाती टिकवण्यासाठी वयाच्या 80 नंतर तुम्हाला स्वतःहून पुढाकार घ्यावा लागतो. आधीसारखी ती आपोआप जुळत नाही. कधी एखाद्या भजन गटातून, कधी आठवड्यातून एकदाच होणाऱ्या जेवणाच्या भेटीतून, कधी एखादा फोन कॉलमधून जो तुम्हीच सुरू करता, किंवा एक अगदी एखाद्या पत्रातून संबंध जपले जातात. कारण आता संवादासाठी तुम्हीच पुढे आलात तरच तो टिकतो. हे करायला धैर्य लागतं, पण तुम्ही इतका प्रवास केलाय, हे धैर्य तुमच्यात आधीपासूनच आहे. आता दुसरं वास्तव्य बघू, शरीराचे बदलतं वागणं. 80च्या आसपास येताच शरीर हलक्याशा कुजबुजत राहत नाही, ते आता सरळ बोलायला लागतं. जे हलकं दुखणं पूर्वी थोड्याच वेळात जात असे, ते आता टिकतं. झोपेनंतर जो थकवा नाहीसा व्हायचा तो आता दुसऱ्या दिवशी सुद्धा राहतो. आणि एखादी किरकोळ लक्षण जसं डोकं दुखणं, पाय दुखणं, हलका खोकला कधी अचानक आरोग्याच्या गुंतागुंतीत रूपांतरित होतात. एक दिवस सर्व काही सुरळीत वाटतं, तुम्ही रोजचं काम करता, पण संध्याकाळी काहीतरी विचित्र वाटायला लागतं. डॉक्टर म्हणतात, मॉनिटरिंग करावं लागेल, स्कॅन करावं लागेल, ॲडमिट होण्याची शक्यता आहे. आणि पूर्वी जे आराम करून बरं होत असे ते आता निदान, उपचार, वेळ मागायला लागतं आणि खूप वेळा तुम्ही त्या मूळ स्थितीत परत जाऊच शकत नाही. पण या टप्प्यावर फक्त वेदना नाही, ती असह्यता आहे, ती अनिश्चितता आहे. तुम्ही सगळं बरोबर करत असता, चांगला आहार घेता, सौम्य व्यायाम करता, झोप वेळेवर घेता, तरीही शरीर जणू तुमच्यापेक्षा एक पाऊल पुढेच पळत असतं. पायऱ्यावरचं एक चुकलेलं पाऊल आठवडाभर तुम्हाला थांबवतं. पोटातील किरकोळ तक्रार तुमची पूर्ण ऊर्जा खेचून नेत असतं. इथे मी एक सुलभाताईचा उल्लेख करते, 81 वर्षाच्या, खूप स्वाभिमानी, अभ्यासू, उत्साही, शेतीकाम, शेजारचा फेरफटका, पुस्तकाचा गट, तिचं जग समृद्ध होतं. एक दिवस गुलाबाच्या झाडाला छाटणी करताना ती थोडी घसरली. ती म्हणाली, जखम फारशी मोठी नव्हती, पण त्यानंतर जे झालं त्याने त्यांचं आयुष्य बदलून गेलं. ती थोडी विश्रांती घेणार होती, पण शरीराने तो ब्रेक पूर्ण विराम समजला. आणि हे कोणी सांगत नाही की वयाच्या 80 नंतर ब्रेक कधीकधी थांबा बनू शकतो, म्हणजेच तुम्हाला थांबावं लागतं. विश्रांती आता आरोग्यदायकच राहिली असं नाही. कधी ती सावली सवयीला, एखादी हालचालीला मागे टाकते. कधी शरीर तुमच्याशी न बोलता निर्णय घेऊ लागतं आणि तुम्हाला जाणवतं, मी आता झटकन सावरत नाही, मी आता नवीन स्थिती जुळवून घेत नाही. पण खरं शहाणपण तिथेच आहे. तुम्ही शरीराची ऊर्जा अधिक आदराने वापरता. उभं राहणं आता गरजेचं म्हणून नसतं, तर मनपूर्वक जगण्यासाठी असतं. तुम्ही पावलं धीमे पण स्थिर गतीने टाकता. तुम्ही शरीराला दोष देत नाही, त्यांच्या सहनशक्तीला आदराने बघता. आरोग्य आता गृहीत धरलेली गोष्ट नसून रोजची एक साधना वाटू लागली. शरीर बारीक होतं, हळू होतं, पण आत्मा अजूनही तग धरून असतो. तुम्ही अधिक वेळ घेता, पण तुम्ही अजूनही चालत आहात, सावधपणे आणि सजगपणे. मंडळी, जर तुम्ही अजून पाहत असाल तर खाली कमेंटमध्ये तसं लिहा, जेणेकरून मला कळेल की तुम्ही माझ्यासोबत आहात. आणि अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण पुढचे भाग अजून खोलवर, अजून सजीव आहेत. तयार आहात ना? आता जाऊया आपण त्या तिसऱ्या वास्तव्याकडे, मदतीच्या वाढती गरज.
तुमची मदतीची वाढलेली ती गरज. एक वय असतं जिथे तुम्ही तुमच्या उंच कपाटाकडे पाहताना एक पाऊल मागे जाता, रेलिंगला हात आपसुक घट्ट धरता आणि पावसाच्या दिवशी गाडी चालवायच्या आधी काही सेकंद विचार करता आणि मनात एक विचार येतो, पूर्वीसारखं आता सगळं शक्य राहिलं का? हे केवळ शारीरिक होणारे बदल नाहीत, ही मनाची घालमेलसुद्धा असते. आयुष्यभर दुसऱ्याची काळजी घेतलेली आपण जेव्हा आपल्यालाच थोडी मदत हवी असते, तेव्हा त्याला स्वीकारणं फार कठीण जातं. कधी वाटतं आपण ओझं तर नाही ना होत आहोत, आणि म्हणून आपण काही गोष्टी लपवायला लागतो. पडलो आहोत हे मुलांना सांगत नाही. खांदा दुखतो तरी बल्ब बदलायचा अट्टहास करतोच. किराणा सामान टाळतो कारण थकवा दिसू नये. स्वतःवर अवलंबून राहण्याची इच्छा कमी होत नाही, ती उलट जास्तच तीव्र होते. पण खरी गोष्ट अशी आहे की 80 वयानंतर स्वावलंबन म्हणजे सगळं स्वतः करून दाखवणं नाही, तर जिथे गरज आहे तिथे मदत स्वीकारण्याचे ध्येय ठेवणं हे आहे. कारण मी एक किस्सा तुम्हाला आता सांगते. दत्तात्रय काका, वय वर्ष 85, स्वतःवर प्रचंड गर्व. 4 मुलं वाढवली, युद्ध पाहिली आणि मागच्या अंगणात लाकडापासून एक सुंदर शेड स्वतः उभारलं. पण एके पावसाळ्यात शेवाळलेल्या रस्त्यावर ते घसरलं. हाड मोडलं नाही, पण त्यांचा आत्मसन्मान मात्र मोडला. कोणालाच काही सांगितलं नाही, पण मुलाला जाणवलं काहीतरी बदललंय. ती दर आठवड्याला यायला लागली, किराणा आणायची, कॉफी प्यायची. दत्तात्रय काका सुरुवातीला नाखुश म्हणायची, माझं काहीच बिघडलेलं नाही. पण हळूहळू कॉफी एक सवय झाली, एक संवाद झाला. आणि एक दिवस काका म्हणाले, बरं वाटतंय ग, एकट्याने सकाळ सगळं उचलायची गरज नाही. हे जाणवलं फार सुखद आहे. आणि हेच खरं मदत मागणं म्हणजे कमकुवतपणा नाही, ती एक शहाणपणाची ती एक खूण आहे. जेव्हा तुम्ही सांगता मला थोडी मदत हवी आहे, माझ्यासोबत जिना चढायला कोणीतरी हवंय, दवाखान्यात जायला गाडी लागेल, तेव्हा तुम्ही तुमचं आयुष्य अजून काही काळ सुंदर जगण्यासाठी जागं ठेवत आहात. आणि ही मदत ती नेहमी माणसाकडूनच यावी असं नाही, ती असते शॉवरमध्ये लावलेल्या त्या गॅप बार, स्वयंपाकघरात ठेवले गेलेले ते स्टूल, फ्रीजवर चिकटवलेल्या छोटी आठवण. या गोष्टी तुमची प्रतिष्ठा कमी करत नाही, त्या तिला सावरतात. 80 वयानंतर कदाचित सगळ्यात ध्येयाचं वाक्य हेच असेल, मला थोडी मदत हवी आहे. आणि कारण वय जसजसं वाढतं तसं गर्वाऐवजी सुरक्षितता, संघर्षाऐवजी शांती आणि एकटेपणाऐवजी जिव्हाळा हे निवडणं ही खरी ताकद असते.
पण इथेच एक दुसरं वास्तव्यही आहे. आपलं अस्तित्व समाजासाठी अदृश्य होऊ लागतं. हे शरीराबद्दल नाही, स्मरणशक्तीबद्दलही नाही. हे आहे आपल्याला नसल्यासारखं वाटू लागणं. कॅशियर तुमच्याकडे न पाहता मागच्या व्यक्तीकडे पाहत, डॉक्टर तुमच्याशी न बोलता मुलाशी बोलतो, हॉटेलमध्ये वेटर गृहीत धरतो की तुम्हाला ऐकू येत नाही, विचार करता येत नाही, निर्णय घेता येत नाही. सुरुवातीला ही छोटी छोटी गोष्ट वाटते, पण हळूहळू ती खोलवर जाते. कारण माणूस कुठल्याही वयात असो, त्याला दिसायला, ऐकायला, ओळखायला हवं असतं. आणि जेव्हा तुम्ही आयुष्यभर मेहनत केलेली असते, कुटुंब उभं केलेलं असतं, कठीण प्रसंग पेललेले असतात, तेव्हा फक्त सुरकुतलेल्या त्वचा किंवा पांढरे केस पाहून तुमचं दुर्लक्ष केलं जातं. हे फार खोल दुखतं किंवा इथे फार वाईट वाटतं. सगळ्यात कठीण काय असेल तर ते म्हणजे हे कोणी मुद्दाम करत नाही. ही फक्त एक धावपळीची दुनिया असते, जी थोडा वेळ चालणाऱ्या पावलाकडे किंवा थोडा वेळ हळू चालणाऱ्या पावलामागे दडलेली शौर्यकथा पाहू शकत नाही. आणि म्हणून जर तुम्ही आवाज उठवला नाही तर लोक तुमचं ऐकणंच बंद करतात. तुमचा आवाज गेल्यामुळे नाही, तर दुनिया बहिरी झाल्यामुळे. हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आपण या बदलाला सामोरं कसं जायचं हेच आता पुढच्या भागात आपण समजून घेऊ. जर हा भाग तुम्हाला उपयोगी वाटला तर कमेंटमध्ये तसं तुम्ही लिहा, जेणेकरून मला कळेल की तुम्ही अजूनही माझ्यासोबत आहात. ही गोष्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आदरणीय मंडळींनो, मला एक आजी आठवतात, मीनाक्षी नावाच्या, वय 86. स्थानिक संग्रहालयात त्या स्वयंसेवक म्हणून मदत करत होत्या. एक दिवस एका पाहुण्यानं एक प्रश्न विचारला, ज्याचं उत्तर मीनाक्षी आजींना झोपेतून उठूनही देता आलं असतं. कारण ज्या दशकावर तो प्रश्न होता त्या काळात त्या स्वतः जिवंत होत्या. पण काय झालं, तो प्रश्न त्यांच्याकडे न वळता दुसऱ्या कोणाकडे तो वळवण्यात आला. मी त्यांच्या शेजारी होतो. मी हळूच विचारलं, आजी कसं वाटतंय? त्या हसल्या आणि म्हणाल्या, सवय झाली आहे ग आता. पण त्या हसण्यात एक गूढ शांत दुःख लपलेलं होतं. जणू कोणी तुम्हाला ज्योत न समजता खोलीतलं एक फर्निचर समजतं, अदृश्य, असंबद्ध, गप्प. पण नाही, तुम्ही फर्निचर नाही, तुम्ही अदृश्य नाही, तुम्ही इथे आहात. जगात, विचारात, हृदयात तुमचं अस्तित्व अजूनही जिवंत आहे. जग विसरत असेल, पण तुम्ही स्वतःला विसरू नका. मग काय करायचं? बोलत राहायचं, प्रश्न विचारायचे, तुमचं मत मांडायचं.
आणि वाटल्यास शेअर करायचं. कोणी विचारलं नसेल तरी सुद्धा. तुमचं स्थान पुन्हा पुन्हा घेणं हाच तो आवाज आहे जो जगालाही आठवण करून देतो आणि स्वतःलाही. मी अजून संपलेलो नाही. तुम्ही अदृश्य नाही आहे. तुम्ही इतिहास जिवंत ठेवणारे एक चालतं बोलतं पुस्तक आहात. काळाच्या प्रवाहात साक्ष देणारे एक असा आवाज जो अजूनही महत्त्वाचा आहे. आणि हो, त्यासाठी तुमचं ओरडण्याची गरज नाही, फक्त स्वतःला हरवू द्यायचं नाही. जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि माझे हे विचार तुमच्यापर्यंत पोहोचले असतील तर तुम्ही तसं कमेंटमध्ये लिहा, म्हणजे मला कळेल की तुम्ही माझ्यासोबत अजूनही आहात. आणि चॅनल अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण पुढचा भाग अजूनही तुमच्या मनाला भेटणार आहे. चला आता पुढच्या गोष्टीकडे जाऊया. आता बघू आपण पाचवी गोष्ट. हेतू हरवू लागतो आणि त्यांच्यासोबत नकळत पश्चातापाची सावलीही मनात उतरत जाते. 80 नंतर आपल्या आत एक वेगळीच शांतता बसते. घरात शांतता, कॅलेंडर रिकामं, काम थोडी आणि वेळ वेळ मात्र भरपूर. पण या निवांतपणा चांगला वाटतो, पण जपला नाही तर तोच मनावर जड बसतो. आठवणी येतात, थोडा वेळ मुलांबरोबर घालवायला पाहिजे. त्यावेळी हिंमत केली असती तर आज तुम्ही वेगळे काही घडले असता का? तेव्हा वेळ असतो, पण पूर्वीसारखी ताकद किंवा स्वातंत्र्य नसतं. ही गोष्ट फार कमी लोक बोलून दाखवतात. आपण वृद्धत्वातल्या शहाणपणाचं कौतुक करतो, मोकळा वेळ म्हणून त्याचा आनंद घेतो, नातवंडासोबत हसतो, खेळतो, पण त्या सगळ्यामध्ये एक शांत प्रश्न सतत पिंगा घालत असतो, आता पुढे काय? माझे एक ओळखीतले शिक्षक आहे, सदाशिवराव काका, रिटायर झालेले. वय त्यांचं 88. 40 वर्ष त्यांनी शिकवलं, शेकडो विद्यार्थ्यांना त्यांनी घडवलं. पण एक खूप खोल रिकामेपण आता त्यांच्या वाट्याला आलं. निवृत्तीनंतर एक अभिमान होता, पण त्याचबरोबर आता कुठेतरी ते आता दुःखी झालेले आहे. एक खूप खोल रिकामपण त्यांच्या आतमध्ये दिसतं. एक दिवस ते म्हणाले, आता कुणालाच माझी गरज नाही वाटत. मी शांतपणे ऐकले. खरं सांगू का, त्यांना गरज होती नव्याने स्वतःचा हेतू शोधण्याची. कारण हेतू कधीच निवृत्त होत नाही, तो फक्त स्वरूप बदलतो. आज आपण घर न बांधत बांधत नसू, पण नातवंडांना गोष्ट सांगतो, त्यांचा आत्मविश्वास वाढवतो. मीटिंग्स घेत नसू, पण एखाद्याच्या दुःखात सहभागी होतो. मोठ्या समस्या जरी सोडवत नसू, पण शेजाऱ्याला हसवून त्याचे एकटेपण आपण हलकं करू शकतो, नाही का? तर पश्चाताप हा चूक केल्याने होत नाही, तर चुका न सुधारल्याने तो होतो. चुका सगळ्यांनीच केल्या आहेत, पण त्या चुकांना अर्थ द्यायचा, त्यातून नवीन कृती करायची, हीच तर खरी ताकद आहे. हेतूची व्याख्या नव्याने करा. उत्पादनात नसेल तरी उपस्थितीत करा, ठेवा. कधी आठवणीत ठेवा, कधी हसण्यात, तर कधी कुणाचा हात द्यायला पुढे सरसावण्यात. 80 नंतरचं सर्वात महत्त्वाचं काम कदाचित स्मारक उभारणं नाहीये, तर प्रत्येक सकाळी डोळे उघडताना हे विचारलं, आज मी थोडासा तरी प्रकाश कसा आणू शकतो किंवा आज मी आणखी काही करू शकतो का? ही भावना पश्चातापाची नसते, तर ती असते अजूनही काही शिल्लक आहे किंवा शिल्लक असल्याची जाणीव असण्याचं. आता शेवटचा पण सगळ्यात महत्त्वाचा, हीच खरी मुक्ती आहे आणि ती शोधायला कधीच उशीर होत नाही. 80 वर्षापर्यंत पोहोचणे ही काही छोटी गोष्ट नाही आहे. हा टप्पा म्हणजे प्रेम, दुःख, संघर्ष, बदल आणि जिद्दीने भरलेली वर्ष. पण याच ताकदीसोबत येतात काही नवीन परीक्षा, कधी अगदी छोटीशी तर कधी अशा ज्या टाळणं अशक्यच असतं. या सगळ्याला सामोरं जाणं म्हणजे कमकुवत होणं नाही, तर उलट आयुष्य आता इतकं जगून आलंय की ते जसं काही तसं दिसायला लागलं आहे, अनिश्चित, कधी थोडंसं अन्यायकारक, पण तरीही पूर्णपणे जगण्यासारखं. मग या पाच सत्यापैकी कुठलं तुमच्या मनाला सर्वात खोल भिडलं? सामाजिक शांततेचं वास्तव्य, जिथे आपला संवादच गोतावळा हळूहळू कमी होतो किंवा आपल्या संवादाचा गोतावळा हळूहळू कमी करत जातो. शरीराचं थकवणं, ते जे पूर्वीसारखं पटकन सावरत नाही, ती अस्वस्थता जेव्हा मदतीची गरज भासते आणि आपणच पूर्वी इतरांना मदतीचा आधार होतो. किती अदृश्य वाटणारी भावना जिथे जग धावत जातं आणि आपल्याला मागे टाकत जातं. किती खोल नकळत आत खोलवर जाणारी वेदना जेव्हा आयुष्याचं उद्दिष्ट धूसर होत जातं. काय असेल ते असू द्या, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, या सगळ्यात तुम्ही एकटे नाही. न चालण्यात, न विसरण्यात, न त्या प्रश्नात जे झोपेतून उठवतात, न त्या क्षणात जे विचार करायला लावतात. आता पुढे काय? आणि हीच सगळ्यात मोठी बातमी आहे.
की अगदी आताही याच क्षणी तुमच्याकडे अजूनही निवड आहे. तुम्ही नातं निवडू शकता, तुम्ही विश्रांती निवडू शकता, तुम्ही मदत मागणे निवडू शकता. कोणीतरी दुर्लक्ष करत असेल तर आवाज वाढवणं आणि कोणी सौम्यपणे शोधत असेल तर शांत राहणं, ही निवडही तुमच्याच हातात आहे. तुम्ही स्वतःला माफ करू शकता त्या गोष्टीसाठी ज्या घडल्या नाहीत आणि स्वतःचं कौतुकसुद्धा करू शकता त्या गोष्टीसाठी ज्या तुम्ही जगलात. हा टप्पा म्हणजे शेवट नाही आहे, तर कथा पूर्ण होण्याचा एक खोल भाग आहे, जिथे प्रत्येक शब्दाला वजन असते, जिथे छोट्या कृती मोठ्या कृतीपेक्षा जास्त परिणामकारक असतात, जिथे तुमचं अस्तित्व, तुमचं संयम आणि तुमचा दृष्टिकोन हाच तुमचा खरा प्रकाश बनतो. आज इथे माझ्यासोबत राहिल्याबद्दल खूप खूप आभार आहे. माझ्यासाठी आणि सगळ्या कार्यासाठी तुमचा अनुभव खूप मोलाचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छासुद्धा.